Nagpur नगर परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसची अंतर्गत गटबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली. बुटीबोरी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत काँग्रेसनं अधिकृत उमेदवारच दिला नाही. काँग्रेसच्या अंतर्गत राजकारणामुळे नगराध्यक्षपदासाठी पक्षाचा एबी फॉर्म पोहोचलाच नाही. बुटीबोरी नगर परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदार यांनी काँग्रेसचा पंजा गोठवून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नगर कार्यवाह असलेले सुमित मेंढे यांना अध्यक्षपदासाठी समर्थन दिल्याचा आरोप काँग्रेसच्या नाराज पदाधिकाऱ्यांनी केलाय. सुनील केदार यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाबा आष्टनकर आणि माजी प्रदेश सचिव मुजीब पठाण यांनी केलेली आहे.
एका श्यामकुमार बर्वे नावाचा उपसरपंच जो रेतीचोर आहे, ज्याच्या नावाने गुन्हे दाखल आहेत, अशा व्यक्तीला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली, मिळवून दिली केदार साहेबांनी आणि तो निवडून आला. त्यावेळेस संविधानाचा मुद्दा होता म्हणून लोकांनी मतं दिली आणि मोठ्या प्रमाणात मुस्लिम असो, दलित असो, या सर्व समुदायांनी बीजेपीच्या विरोधात मतदान करून या माणसाला श्यामकुमार बर्वेला निवडून आणलं. पण श्यामकुमार बर्वे निवडून आल्यानंतर सुनील केदार जे काही सांगतील, सुनील केदार जे काही म्हणतील, त्यांच्या आदेशाशिवाय पानसुद्धा हलत नाही. अशा परिस्थितीमध्ये Nagpur जिल्ह्यात आज काँग्रेस रसातळाला गेलेली आहे आणि गटातटात वाटल्या गेलेली आहे.